चांदूरबाजार तालुक्यात 9 व 10 एप्रिलला आलेल्या अवकाळी पावसाने तालुक्यातील शेतकऱ्यांसह नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान तालुक्यात झाले होते. वादळासह आलेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त गावांचा सर्वेनुसार सानुग्रह अनुदान देण्यात यावे अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे करण्यात आली. या मागणीचे निवेदन चांदूर बाजारचे तहसीलदार यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनात चांदूर बाजार, शिरसगाव, बंड, जमापूर, जसापूर, हैदतपूर वडाळा, शिरसगाव कसबा सह तालुक्यातील इतर गावांचे सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. तालुक्यात आलेल्या आसमानी संकट पश्चात अद्यापपर्यंत या नुकसानग्रस्त नागरिकांना सानुग्रह निधी मिळाला नसल्याने हा निधी त्वरित मिळावा याकरिता प्रहार जनशक्ती पक्षातर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. प्रहार जनशक्ती पक्षाचे चांदूरबाजार तालुका प्रमुख संतोष किटुकले, माजी नगरसेवक सचिन खुडे, शेतकरी नेते शिशिर माकोडे, फारुख भाई, इक्बाल भाई, मोहम्मद रेहान यांच्या स्वाक्षरीनिशी निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी सह कार्यकर्ते उपस्थित होते, हे मात्र विशेष.